नमस्कार मित्रांनो, आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळाच्या पापड्या करणार आहोत. हे गुळाच्या पापड्या विदर्भामध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी केल्या जाते. तुम्ही करतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे अप्रतिम खुसखुशीत अशा लागणाऱ्या पापड्या तुम्ही एका महिन्यासाठी स्टोअर पण करून ठेवू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशा वाटल्या नक्की कमेंट करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एक गंज घेऊन त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर कट करून घेतला आहे गूळ, एक वाटी गूळ भरलेला आहे. तर एक वाटी गूळ घेतला, त्याचसोबत आपण 1.5 वाटी पाणी घेणार आहोत. हे गूळ आणि पाण्याचा गंज गॅसवरती ठेवायचा आहे. गूळ छान मेल्ट होतपर्यंत ह्या पाण्याला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. जोपर्यंत पूर्ण गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत पाणी उकळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं गूळ मेल्ट व्हायचं आहे. तर थोड्या वेळासाठी पुन्हा उकळून घेऊया पाणी. तर इथं पूर्णपणे गूळ वितळला आहे. तर गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे. गूळ पाणी होतपर्यंत तोपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे. तर इथे रेडी झालेला आहे. हे साईडला ठेवून देऊया आणि पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तर कधी कधी काय होते, गुळामध्ये कचरा वगैरे असते किंवा पाण्यामध्ये कचरा असते, त्यामुळे हे जे गुळाचं पाणी आपण तयार करून घेतलं होतं ते पूर्णपणे गार झालेलं आहे. आता एका चाळणीने हे चाळून घेऊया, म्हणजे गाळून घेऊया पाणी, जे कचरा असेल ते निघून जाणार. तर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आधी 1 वाटी घेतलं आणि ही दुसरी वाटी. तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अर्धा चमच विलायची पूड, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे आणि तुपाचं मोहन सोडायचं आहे 2 ते 3 चम्मचचं. तर हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि एका चम्मचने एकत्र करून घ्यायचं, नंतर हाताने एकत्र करायचं आहे. जे आत्ता आपण मापाने घेतलेलं आहे सगळ्या वस्तू ते योग्य प्रमाणामध्ये आहे, व्यवस्थित असे घेतलेले आहे. जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं ते थोडंसुद्धा वाया जाणार नाही, म्हणजे फेकावं लागणार नाही, एवढं योग्य प्रमाण आहे. जो आत्ता गुळाचं आपण पाणी तयार करून घेतलं, पाक तर म्हणू शकत नाही कारण पाक नाही आहे, गुळाचं पाणीच आपण तयार केलं. तर ते गुळाचं पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हे जे पीठ आहे, आत्ता आपण सगळं मिश्रण टाकून पीठ तयार केलं होतं, ते पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळायचं आहे. मी ज्या प्रकारे मळत आहे त्या प्रकारे मळायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, मस्त घट्टसर असं एक संद करत हे पीठ मळायचं आहे. तर इथे पीठ आपण मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं पीठ मळलं आहे. जास्त नरम पीठ जसं आपण पोळ्यासाठी वगैरे मळतो ना तसं मळायचं नाही आहे, मस्त कडक कडक मळायचं आहे, जेणेकरून आपल्या जे पापड्या आहे कडक कडक तयार होणार. तर इथे तुम्ही बघू शकता चम्मचभरच फक्त हे जे पाणी आहे गुळाचं ते उरलेलं आहे, ते सुद्धा उरणार नाही आहे. हे कुठं आपण यूज करणार आहोत ते मी सांगणारच आहे, ते सुद्धा उरून ठेवायचं नाही आहे.
नंतर या प्रकारे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि गोळे पूर्ण झाल्यानंतर या पिठावरती काही ना काही झाकून घ्यायचं आहे, म्हणजे हवा जायला नको, कारण हवा गेल्याने ते पूर्ण पीठ कडक येऊन जातील आणि जेव्हा आपण पाती किंवा पापड्या लाटण्यासाठी घेऊ ना त्यावेळेसला खूप कडक येऊन जातील आणि ते लाटता येणार नाही, आपल्याला खूप त्रास होणार, त्यामुळे हे झाकून घ्यायचं. तर सगळे गोळे मी तयार करून घेतले आहे. आता एक एक पात्या म्हणजेच एक एक पापड्या आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी या गोळ्यावरती तांदळाचं पीठ लावलेलं आहे. आता हे लाटून घेणार आहोत आपण. मी दोन प्रकारे सांगणार आहे आपल्या पापड्यात कशा तयार करायच्या. तर ह्या लाटून घेऊया. तर इथे आपली पापडी रेडी झालेली आहे. तुम्ही या प्रकारे सुद्धा करू शकता. आता दुसरी पद्धत मी सांगते. आधी मी छोटा गोळा घेऊन एकच पाती म्हणजेच पापडी एकच तयार केली होती. आता इथे मी मोठा गोळा घेतलेला आहे छान, यामध्ये 4 पापड्या आपल्या रेडी होणार. तर हे आपण लाटून घेऊया. या प्रकारे लाटून घ्यायची आहे. हे पूर्ण पाती मस्त पातळशी अशी लाटून घ्यायची आहे. जाडजूड ठेवायची नाही, म्हणजे काय होईल ते जेव्हा आपण तेलात सोडू ना तेव्हा ते फुगेल आणि हे मस्त क्रिस्पी अशी तयार नाही होणार. त्यामुळे जाड पाती करायची नाही, पातळ मस्त तयार करायची. तर पूर्ण पोळीच म्हणू शकतो आपण, हे लाटून घेतली आहे. आता एक कोणता पण डब्बा घ्यायचा किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि या प्रकारे जे आपण पापड्या तयार करून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता एकाच पोळीमध्ये आपण 4 पापड्या तयार करत आहोत आणि असं केल्याने आपला टाईमसुद्धा वाचेल आणि पापड्यासुद्धा गोल गोल मस्त तयार होणार. या पद्धतीने केल्याने 4 पापड्या तर रेडी होणार, पण जे वेस्टेड आहे ते उरून जाणार आणि हे कडक येऊन जाणार. तर तेव्हा काय करायचं, जे आपण गुळाचं पाणी उरवून ठेवलं होतं चम्मचभर ते यामध्ये टाकायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं. तर त्याचसाठी आपण चम्मचभर पाणी उरवलं होतं, नाहीतर उरणार नव्हताच. तर सगळ्या पापड्या आपण रेडी करून घेतल्या आहे. मस्त मोकळ्या मोकळ्या ठेवायच्या आहे पापड्या, म्हणजे हे अर्ध्या तासामध्ये कडक येऊन जाणार. अर्धा तास असंच हव्यामध्ये ठेवायचं आहे फॅनखाली. नंतर हे थोडंसं कडक येणार आणि जेव्हा आपण तळू ना तेव्हा हे जे पापड्या आहे ते क्रिस्पी तयार होणार. तर पापड्या ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता तळूनसुद्धा घेऊया. तर तेल गरम करण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. छान कडक तेल गरम असायला हवं. तर यामध्ये पाती म्हणजेच पापड्या टाकून बघूया. तर छान पापड्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचं नाही. तेलामध्ये असताना हे कलर थोडासा फिक्कट असतो, नंतर बाहेर काढल्यानंतर अजून दाट मस्त दाटसर असा कलर येऊन जातो. त्यामुळे जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर हे जळून जाणार. जास्त वेळ लागतच नाही याला, काही सेकंदामध्येच हे म्हणजे तळून मोकळे होते. त्यामुळे जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचं नाही, थोड्या वेळांसाठी ठेवायचं आणि काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकत आहे कशा पद्धतीने आपण तळून घेत आहोत. तर आणि हे जे पापड्या आहेत ते फुलत वगैरे नाही. तुम्ही म्हणाल फुलत काऊन नाही आहे, तर हे पापड्या फुलत पण नाही. फुलल्या तर ते कडक होणारच नाही, व्यवस्थित होणार नाही, म्हणून हे पापड्या फुलायला वगैरे नको आहे. तर इथे पापड्या आपल्या रेडी झालेल्या आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पापड्या रेडी करून घेऊया. तर सगळ्या पापड्या आपण रेडी करून घेतल्या आहे. काय सुंदर कलर आलेला आहे ना, मस्त कलर आलेला आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. आणि एक महिन्यासाठी आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. काय मस्त मज्जा येते ना मग एक महिना खाण्यासाठी, म्हणून नक्की ट्राय करून पहा आणि कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा बरं काय. तर तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखविते तर कशा पद्धतीने हे झाल्या. तर तुम्ही बघू शकता काय मस्त तुटत आहे, मस्त क्रिस्पी झालेले आहे, कलर छान आलेला आहे. जास्त जाळायचं नाही बरं काय तळताणी. तर छान झाल्या की नाही मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.